नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकरी, दिव्यांग, विधवा, महिला आणि बेरोजगारांच्या विविध मागण्यासाठी आज नगर मनमाड महामार्गावरील टाकळी फाटा येथे तीव्र रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली हे राज्यव्यापी आंदोलन सुरू असून कोपरगाव तालुक्यातील टाकळी फाट्यावरही शेकडो कार्यकर्त्यांनी ठिय्या देत शासनाच्या निष्क्रियतेचा तीव्र निषेध नोंदवला. कर्जमाफी मिळालीच पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, दिव्यांग, विधवा, बेरोजगारांचा आवाज ऐका अशा घोषणा देत आंदोलकांनी शासनाच्या धोरणांवर रोष व्यक्त केलाय. या आंदोलनात उत्तर अहिल्यानगर जिल्हा उपाध्यक्ष संजय शिंदे पाटील, सागर अहिरे, कुणाल गवळी, दत्ताभाऊ भोसले, बद्रीनाथ शिंदे, संदीप क्षीरसागर, विलास परजणे, प्रवीण भुजाडी या प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह मराठा क्रांती मोर्चाचे योगेश खालकर, जनस्वराज्य संघटनेचे ॲडव्होकेट नितीन पोळ आणि मनसेचे कोपरगाव तालुकाध्यक्ष अनिल गायकवाड यांनी सक्रिय सहभाग घेतला. प्रहारच्या नेतृत्वाखाली राबवले गेलेले हे आंदोलन पूर्णतः शांततेत पार पडले. प्रशासनाने घटनास्थळी बंदोबस्त ठेवून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला. आंदोलकांनी शासनाला इशारा दिला की जर लवकरात लवकर त्यांच्या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्यात आलं नाही तर नागपूर येथे मोठ्या संख्येने जमून निर्णायक आंदोलन छेडले जाईल. PJ Marathi news चॅनेलसाठी रिपोर्टर गणेश मोरे, येवला. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.